36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहात संपन्न झाली. 20 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारीपर्यंत चालत असणारा हा सप्ताह असून जामठी येथील शिवप्रेमींनी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. जामठी येथील सर्व पंचक्रोशीतील शिवप्रेमींनी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीसाठी जय्यत तयारी करण्यात आलेली होती. जामठी गावातील सर्व शिवप्रेमींनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. बसस्टँड चौकातील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला शिवप्रेमींच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आरतीला सुरुवात झाली आहे. सर्व शिवप्रेमींनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी पुष्प अर्पण करून नतमस्तक झाले. महाराजांच्या कर्तृत्वाची गाथा प्रत्येक भारतीयांच्या हृदयात घर करून बसलेली आहे. सर्व शिवप्रेमींनी हर हर महादेव, हर हर महादेव जयघोष करत बँड, ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक बसस्टँड ते महादेव मंदिर मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. शूरवीर महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. हनुमान मंदिर येथील सर्व शिवप्रेमींनी हनुमान चालिसा पठण केली. हनुमंतांच्या चरणी नतमस्तक होऊन शांततामय वातावरणामध्ये शिवजयंती उत्साहात साजरी झाली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.